शेती म्हणजे माती नसती, शेती सोनं आहे सोनं. म्हणूनच शेती ऐकायची नसते तर शेती राखायची असते आणि राखून ती अशी मेहनतीनं कसायची असते.
नमस्कार मित्रांनो, आपलं वाई जाधव फार्ममध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, सेटिंग झाल्यानंतर झाडाची कशी काळजी घ्यायची त्याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, आता सेटिंग झाल्यामुळे आपण तण फूट, आता तगारी नाही काढली तरी चालेल, तर ही तण फूट सर्व स्वच्छ करून घ्यायची बाग. तर तण ही काढल्यानंतर आता आपल्याला मित्रांनो ह्याच्यावरती पाचूट तण उगवू नये म्हणून किंवा उष्णता पसरू नये म्हणून त्यासाठी आपल्याला पाचूट टाकले तर अतिशय उत्कृष्ट होईल. व आता लाल डाळिंबाचा कलर डाळिंबाचा कलर आहे, तर तो एक आठ दिवसामध्ये तो हिरवा हो होण्यास चालू होईल, कलर कलर बदलतो. त्यावेळी पेपर आपल्या आपल्या खर्चानुसार लावायचा. शक्यतो बाहेरीतला इंग्लिश पेपर आणायचा आणि मारून घ्यायचा, डाग येणार नाहीत, उन्हात सट्टा पडणार नाही, ह्याची काळजी घेता येईल आपल्याला मित्रांनो. टेजिंग करायचं व्यवस्थित, लहानच टेजिंग करायचं, झाडाच्या झाडापेक्षा एक ईत उंच तार असली पाहिजे टेजिंग करताना. आणि टेजिंग करून झाल्यानंतर कागद लावून घ्यायचा, खाली पाचूट टाकून घ्यायचं, तण उगवणार नाही व आपल्याला म्हणजे तण नाही उगवलं तर डास किडमे त्याच्यात बसणार नाहीत, फळाचं वाटोळ होणार नाही. तर आता करताना स्वाट वगैरे याच्यातील सर्व आपल्याला मग काढून घ्यायचं. औषध आपण पहिल्यांदा तीन दिवसाला हात घेत होतो, आता सेटिंग चांगलं झालेलं आहे, साधारणतः चाळीस ते पन्नास ग्रॅमचं डाळिंब झालेलं आहे. तर डाळिंब चाळीस ते पन्नास ग्रॅमचं झाल्यामुळे आता आपल्याला सहा दिवसाला सात दिवसाला हात घेतला तरी प्रॉब्लेम येणार नाही. फक्त वातावरण बघून स्प्रे घ्यायचा मित्रांनो. तर आपण पुढील माहिती वेळेतच पाहू मित्रांनो. धन्यवाद.